जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत ठाणे शहर पोलीस भरती चालू आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातच पोलीस भरती चालू आहे. त्यामध्ये ठाणे शहराचं एकवीस तारखेचं आणि चोवीस तारखेचं मार्कांची लिस्ट आलेली आहे. तर यामध्ये टॉपर कोण आहेत, कोणाला किती मार्क मिळाले आहेत याबद्दल जाणून घेणार आहोत. त्याचबद्दल मित्रांनो, मुलांना अनेक प्रश्न पडलेले आहेत की सर मला ग्राउंडमध्ये एवढे मार्क मिळाले तर मी लेखीसाठी पात्र होईल का, असे अनेक मुलांचा मेसेज आला होता. आणि त्याचबद्दल लेखी परीक्षा ही एकाच दिवशी होणार आहे की प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळ्या दिवशी होणार आहे, याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बघूया ठाणे शहर पोलीस आयुक्तालय दोन हजार चोवीस ची भरती चालू आहे आणि या भरतीमध्ये एकवीस जूनला जे काही मुलांचे मार्क आलेत त्या मानाने चोवीस जूनला खूप सारे मुलांचे चांगले मार्क आलेले आहेत. ओके, आता बघा एकवीस जूनला जवळपास आठशे नव्याण्णव विद्यार्थ्यांनी मैदानी चाचणी दिली आणि या मैदानी चाचणीमध्ये चाळीस प्लस मार्क घेणारे जवळपास बावन्न विद्यार्थी आहेत, पंचेचाळीस प्लस मार्क घेणारे चार विद्यार्थी आहेत आणि सत्तेचाळीस प्लस मार्क घेणारे पाच विद्यार्थी आहेत. आणि यामध्ये मित्रांनो ठाणे शहरला अठ्ठेचाळीस मार्कांचं सुद्धा ग्राउंड घेतलेले विद्यार्थी पाच आहेत. म्हणजे जवळपास तुम्ही बघू शकतात बावन्न आणि दहा बासष्ट, जवळपास सहासष्ट विद्यार्थी असे आहेत ज्यांना चाळीस प्लस फक्त मार्क आहेत. बघा एक एकवीस तारखेचा ग्राउंडची लिस्ट आहे विद्यार्थ्यांची, सहासष्ट असे विद्यार्थी आहेत की ज्यांना चाळीस प्लस मार्क आहेत. तेच आपण जर आता चोवीस तारखेला बघूया, चोवीस तारखेचं कसं आहे तर बघा चाळीस पेक्षा जास्त मार्क घेणारे जवळपास नव्वद विद्यार्थी आहेत, पंचेचाळीस पेक्षा जास्त मार्क घेणारे सोळा विद्यार्थी आहेत आणि सत्तेचाळीस प्लस मार्क घेणारे सात कॅन्डिडेट आहे. आणि इथं मुला होते जवळपास एक हजार दोन विद्यार्थ्यांचा मैदानी चाचणी झालं. बघा मित्रांनो, सुरुवातीला नियोजनाचा अभाव तुम्हाला आढळून आला, त्याचबरोबर पावसाने घोळ घातला होता आणि पावसामुळे शंभर मीटर मध्ये अनेक मुलांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे या ठिकाणी <clears throat> list बघू शकता तुम्ही, सहासष्ट विद्यार्थी फक्त चाळीस प्लस मार्क घेणारे आहेत आठशे नव्याण्णव मधून. आणि चोवीस तारखेचं जर आपण एकंदरीत बघितलं, हे नव्वद, हे झाले एकशे सहा, एकशे सहा, एकशे तेरा विद्यार्थी असे आहेत की ज्यांना चाळीस पेक्षा जास्त मार्क आहेत. म्हणजे एवढा फरक फक्त चोवीस तारखेला आणि एकवीस तारखेच्या ग्राउंड मध्ये दिसतोय आपल्याला. याच्यावरून मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना चाळीस पेक्षा सुद्धा मार्क कमी आहेत असे विद्यार्थ्यांनाही टेन्शन घ्यायचं नाहीये.
ते सुद्धा कदाचित लेखीला क्वालिफाईड होऊ शकतात. विचार करा तुम्ही, जवळपास एक हजार हे आणि हे आठशे नव्याण्णव म्हणजे जवळपास एकोणावीसशे मुलं, एकोणावीसशे मधून हे एकशे तेरा आणि एकशे सहासष्ट जवळपास एकशे पंच्याहत्तरच्या आसपास मुलं जे आहेत फक्त त्यांना एवढे चांगले मार्क आहेत. ओके, बाकीच्यांना कमी मार्क आहेत. म्हणून असं नका विचार करू की सर मला कमी मार्क आलेत मग आमचं काय होईल. आणि दुसरी गोष्ट, आता ठाणे शहराचं जर बघितलं आपण तर जवळपास सत्तावीस जुलै पर्यंत मुलांचं मैदानी चाचणी सुरू आहे आणि त्याच एक जी आर निघाला होता, आता दोन चार दिवसापूर्वी जी आर निघाला होता की ज्या पोलीस आयुक्तालयाची ग्राउंड प्रक्रिया कंप्लीट होईल त्या ठिकाणी लेखी परीक्षाचं नियोजन करावं, लेखी परीक्षाचं नियोजन करावं. मित्रांनो, ज्यावेळेस ग्राउंड सुरू झालं, ज्यावेळेस स्टार्टिंगला ग्राउंड सुरू झाले त्यावेळेस आपल्याला सांगण्यात आलं होतं की लेखी परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी होईल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी होईल. परंतु हे पॉसिबलच होत नाहीये, कारण अजून सुद्धा मुंबईचं ग्राउंड सुरूच नाही झालं. मग मुंबईचं ग्राउंड सुरू नाही झालं तर एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परीक्षा घेणं सो अवघड आहे किंवा होण्याची शक्यता कमी आहे. मग याच्यावरती सोल्युशन काय काढलं त्यांनी, ज्या ज्या पोलीस आयुक्तालयाची कंप्लीट झाली असेल मैदानी चाचणी त्या ठिकाणी लेखी परीक्षा घ्यायला हरकत नाही. पहिलं काम काय झालं मित्रांनो, एक गोष्ट लक्षात येते याच्यावरून की डबल फॉर्म रद्द झाले, म्हणजे डबल एक मुलगा जास्त ठिकाणी एक्झाम देऊ शकत नाही, एक कन्फर्म झालंय. त्यामुळे जर समजा याला ग्राउंड मध्ये इकडे कमी मार्क असतील आणि त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जास्त मार्क असेल, हा प्रकार राहिलेला नाही. त्यामुळे कदाचित त्यांनी नियोजन केलं की आता जरी वेगवेगळ्या आयुक्तालयांची लेखी परीक्षा आपण घेतली तरी सुद्धा काही अडचण येणार नाही, काही प्रॉब्लेम होणार नाही आणि मुलं सुद्धा ऑब्जेक्शन घेणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो कदाचित एक्झाम पॅटर्न या पद्धतीने राबवलं जाणार आहे की ज्या पोलीस आयुक्तालयाची भरती प्रक्रिया मैदानी चाचणी कंप्लीट झालेली आहे अशांना लेखी परीक्षेसाठी पात्र करावे. आता दुसरी गोष्ट, मला अनेक विद्यार्थ्यांचा फोन पण येतात, मेसेज पण येतात, सर मला बत्तीसच मार्क आले, मी एससी कास्टचा आहे किंवा मी अमुक कास्टचा आहे, तर मला लेखीसाठी मी क्वालिफाईड होईल का? बघा मित्रांनो, मेरिट जे लागणार आहे ते कॉलेज याच्यानुसार लागणार आहे, कास्टनुसार लागणार आहे. पहिली गोष्ट, ज्यांना बत्तीस जरी मार्क मिळालेला आहे भावड्या तरी तू अजिबात टेन्शन घेऊ नको, प्रयत्न कर. बघा आता प्रयत्न करणं एवढंच तुमच्या हातामध्ये आहे, ओके. आणि जर तुमचं खूप चांगल्या पद्धतीने चांगली प्रॅक्टिस राहिली असती तुम्ही अबोव्ह चाळीस प्लस आरामात गेले असते, पण कुठंतरी तुम्ही कमी पडलात म्हणून तुम्हाला मार्क कमी आलेत. आता मार्क कमी आलेत म्हणून रडत बसायचं नाही, मार्क कमी आलेत म्हणून रडत बसायचं नाही. लक्षात घ्या, जरी तुम्हाला बत्तीस मार्क आले असतील, कोणाला चौतीस आले असतील, कोणाला छत्तीस आले असतील, बघा प्रत्येकाला भरती प्रक्रियेचा दिवस हा खूप महत्वाचा असतो. आपल्याला तो दिवस व्यवस्थित सूट झाला, आपली प्रॅक्टिस व्यवस्थित असेल तर आपल्याला चांगले मार्क मिळतात. पण काही काही वेळा असं होतं मित्रांनो, खूप चांगली प्रॅक्टिस असते पण ऐन वेळी काही ना काही थोडाफार प्रॉब्लेम होत असतो. त्यामध्ये टायमिंगचा असेल, शंभर मीटर स्टार्टअपला काहीतरी चुका होतात, लेट सुटतो वगैरे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतात. किंवा सीन पेन सारख्या ज्या गोष्टी असतात, कारण मुलं काय करतात, वर्षभर चांगली प्रॅक्टिस करतात आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस मैदानी चाचणी जवळ असते त्यावेळेस ते काय करतात, एक्स्ट्रा प्रॅक्टिस करायला बघतात, जास्त प्रॅक्टिस करायला बसतात आणि तो लोड त्यांच्या पायावरती येतो आणि तिथून पुढे सीन पेन चालू होते. आणि जर तुम्हाला सीन पेन असेल तर तुमचं शंभर मार्क मध्ये शंभर टक्के त्याचा परिणाम होतो आणि तिथं मार्क तुमचे जातात. भले तुम्ही सोळाशे मारू शकतात चांगले, पण सीन पेनमुळे शंभर मार्क शंभर मीटर मध्ये हमखास परिणाम पडतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही वर्षभर प्रॅक्टिस केली आहे, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि प्रॉपर आपला शरीराला जास्त हार्डवर्कआउट देऊ नका, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून प्रॉब्लेम होईल. आणि ग्राउंडला जाण्याच्या अगोदर लक्षात घ्या, रेस्ट खूप महत्वाची असते. दोन दिवस किमान तुम्ही रेस्ट केला पाहिजे, त्याच्यानंतर मैदानी चाचणीमध्ये जायचंय, तेव्हा तुम्हाला आणखी चांगले मार्क येतील. आपली बॉडी पूर्ण रिलॅक्स ठेवायची आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, दबाव अजिबात घ्यायचा नाहीये स्वतःच्या अंगावरती. बाबा खूप एकदम कसं होईल माझं, भीती भीती हे सगळं डोक्यातून विचार करून टाकायचा आहे. पोलीस भरती साठी प्रयत्न करणं हा तुमच्या हातामध्ये आहे, लक्षात घ्या. आणि इन केस नाही पण झालं तर असे भरपूर, तुम्हाला मी याच्या अगोदर पण बोललो की भरपूर असे रस्ते आहेत जे तुम्ही चांगलं तुमचं करिअर बनवू शकतात. असं नाहीये की पोलीस झालो म्हणजे माझं सर्वस्व आहे, असं नाही, लक्षात घ्या. त्यामुळे स्वतःच्या जीवाला सुद्धा जपा. स्वतःच्या जीवापेक्षा तुमच्या आयुष्यामध्ये काहीच मोठं नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. माणसाचं आयुष्य एकदाच येतो, त्यामुळे पूर्ण आपलं स्वतःला सांभाळणं खूप महत्वाचं आहे. विनाकारण रिस्क घेऊ नका, जेवढं होईल तेवढं फक्त प्रयत्न करा. बाकी मित्रांनो इतर जिल्ह्यांची सुद्धा मी तुम्हाला अपडेट देत राहणार, फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा, सगळ्या पोलिसां जेवढे मार्क लिस्ट आहेत सगळ्या जिल्ह्यांच्या, यांची लिस्ट पाहण्यासाठी मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी सर्व जिल्ह्यांची लिस्ट दिलेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.